जनतेच्या हक्काचा बुलंद आवाज. एकेकाळी मुरबाड तालुक्यात घनदाट जंगल होते. इतकंच काय तर दिवसासुद्धा जंगलात फिरायला भीती वाटत असे. रात्रीच्या वेळी वाघांच्या डरकाळ्या ऐकायला येत असत. मात्र गेल्या 15 ते 20 वर्षापासून मुंबईमधील धनदांडग्यांनी शेतकऱ्यांच्या जमिनी कवडी मोलांनी खरेदी केल्यानंतर बंगले बांधण्यासाठी घनदाट जंगले मुळासकट उखडून टाकण्यास सुरुवात केली. वैशिष्ट्य म्हणजे उत्खनन करणारी लागणारी परवानगी घेतली जात नाही. त्यासाठी वन खात्याची वृक्षतोड करण्यासाठी लागणारी रीतसर परवानगी घेतली जात नाही. उलट सर्व शासकीय अटी शर्ती नियम पायदळी बुडवून उत्खनन व वृक्षतोड केली जात आहे. परिणामी घनदाट जंगले नष्ट होत असून पर्यावरणाचा समतोल राखला जात नाही. तालुक्यातील एकलहरे गावच्या हद्दीलगतच्या चाफे गावच्या सजेतील अंदाजे 20 ते 30 एकर क्षेत्रावरील झाडे मुळासकट उखडून लंपास केली असून रॉयल्टी न काढता उत्खनन केलंय. या गंभीर प्रकरणाची दखल घेऊन महसूल खात्याने व टेकावडे वन खात्याने संबंधित गैरप्रकाराची चौकशी करून दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ज्येष्ठ नेते व सल्लागार विश्वनाथ सूर्यराव यांनी केली असून दोन्ही खात्यांनी टाळाटाळ केल्यास धरणे आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.